नमस्कार दोस्तांनो, काय चाललंय बघा. इकडे बघा ताय आली आहे, स्वाती ताय आली आहे. तुम्हाला सांगतो का, यांचं गडबड चालू आहे धुणं बिणं धुयाचं. आले तर बसना बघा, त्या पूनम लागल्यासारखे काम करू लागायला.
लागतंय की हो, एकट्याच्या पण जीवाला म्हणलं.
अजून दगड कुठं आहे? अजून एखादा म्हणते ते दगडाला गेल्या कुठं?
अहो, एवढे मोठी कपडे ती सगळ्याची. मी म्हणलं होतं जायचंय, धुवू नका म्हणलं, माझे कपडे तर.
कुठं चालली आहे? राहता दोन दिवस.
नाही हो, पोराची मोठ्या परीक्षा ती आहे ना, उद्याचा दिवस म्हणलं उगं बुडतंय, परत दिवाळी ती एका दिवस.
काय उद्या आज
आता काल माझ्या नऊची इष्टी हुकली वहिनी, माझी नऊची इष्टी गेली.
आज नाही जायचं.
नाही हो.
उद्या उद्या सकाळ सकाळी तुला 8ला दिघंची सोडतो, टेन्शन घेऊ नको.
8ला आणि परत कधी जायची?
10 वाजेपर्यंत तुझं जाते.
नाही हो, खरंच मी ना तरी 1 वाजता जरी हल्ली तरी.
जाते. काय नाही टेन्शन, आजचे दिवस राहा आल्यासारखी.
हिने बघा ती कपडे ठेवलेली, कोण टाकले ती?
कपडे तू चालली का मी मुद्दाम भिजवणार मग? तू चालली का भिजवणार डायरेक्ट?
कसं पोराची परीक्षा आहे, त्यांना परीक्षा नसते ना, मग राहिली असती.
परीक्षा काय, उद्या परीक्षा नाही.
उद्या आहे सोमवार.
उद्या नाही.
हाय सोमवार पेपर आहे की, शेवटचा काय वाटतं.
उद्या सराव सोमवार आहे.
हा, उद्या पेपर नसतोय. उद्या जाऊ महादेवाला आहे आणि मग परवा उद्या उद्या दुपारच्या पुढे जा वाटलं असतो.
जेवणाची ती सोय आहे ना, ठेवून आली.
हो, ते मी करतो पाहुण्याला फोन, टेन्शन घेऊ नको.
पाहुण्याला सगळं येतंय आमच्या.
हा.
आमच्या पाहुण्याला सगळं येतंय.
तू टेन्शन घेऊ नको.
येते पण आता ती कामाला पण गेले.
अगं, आल्यासारखं राहा.
पाहुण्याला येऊ वाटत नाही का?
वाटत नाही त्यांना, त्यांची काम तिकडे उड्या मारतात.
मला सांग, तुला काय इथं काय चावतंय का इथं?
नाही नाही, चावत नाही, एकदम घरच्या सारखं एकदम भारी वाटते.
मग?
काय करायचं पुढं?
घरच्यासारखं म्हणजे माहेरात घरच असतंय आपलं.
घरच असते मग तेच ना, असं काय करमायचं ती काय नाही, पण तेवढीच वड आहे, पोराचं पेपर आहे तर म्हणून जावं म्हणून.
काय नाही, एक 2 दिवस राहायचं आल्यासारखं.
हा. आम्हाला बरं वाटतं.
उरका उरका.
पुन्हा एखाद दिवशी.
यांचं चालू आहे बघा, तुम्हाला सांगतो, धन पाणी चालू आहे इकडं पाठीमागं. मस्त जायचे म्हणते, पण ते आज काय मी लावत नाही तिला. काय होतंय आल्यासारखं? काल आली आहे किती वाजता? काल 6ला आली आहे आणि आज जायची म्हणते दुपारच्या पुढं. आल्यासारखं राहायचं एक दिवस. काय आणू आणू बाय आणू, काय करते? दोस्तानो, पाऊस आमच्याकडे जबरदस्त पडलं बघा. बघा हे कसं घराभोवतानी आपल्या पाणी वाहतंय बघा. हो हे पाऊस उघडून 4-5 दिवस झालं, पण पाजर लागलाय सगळ्या रस्त्याने. बघितलं का? इकडं ह्या रस्त्याने बघा, हे ह्याकडंच त्याकडंच चढातलं पाणी सगळं इकडं वरगळीत असं येतंय बघा. आपली हाय श्रावणी, आता आली आहे राखी बांधायला. तिला रक्षा पौर्णिमा रक्षाबंधनलाच यायचं होतं, यायची होती, पण काय आडाव आल्यामुळे ती काय आली नाही. आणि म्हणली मग येते जाऊन, पाहुण्यान पेन लावली तुम्हाला सांगतो तिला. मग आली काल.
6 वाजता. आणि हे बघा रस्ता बघा, हो का आपला कसं त्याच्या आईला बघा ही इथं लय बेकार इथं खचलाय पाणी. एवढं जे ह्या रस्त्याने प्रेशर नसतंय, पाऊस जर चालू झाला एवढं जे प्रेशर नसतंय या, लय जबरदस्त असतंय या. जबर म्हणजे जबरच नादुखळा शेवाळ चालल्यागत झालंय रस्त्याने बघा. माझ्या हातात हा एक खोबऱ्याचा तुकडा, तेवढाच एक तुकडा खायचं म्हणलं, पाणी प्यायचं, कारण दिवसभर नाही, पुन्हा 4-5 वाजतात. आज बहुतेक लवकरच जेवावं लागेल मला. स्वाती आली म्हणल्यावर ना रक्षाबंधनला ती गुलाबजामुन हिन घेऊन आली या. मस्त सख्खी बहीण नाही पण मानलेल्या बहिणी असे भरपूर आहेत, येते द्या जाते द्या. सणाला जरी नाही जमलं माग मोर येते द्या, पण येते द्या. दिवाळीला येते द्या, रक्षाबंधनला. अजून एक मानलेली बहीण आहे बरं, ती संभाजीनगरला आहे तिकडं. मग माझा विचार चालू आहे आता तिला काही यायला जमत नाही इकडं, गेल्या वर्षी ती आलती. माझा विचार चालू आहे आपणच जायचं एक दिवस संभाजीनगरला आपलं. मस्त लांब आहे, बस ती बिन लांब असून ते आले आपल्यासारखं सारखं त्यांनी यावं म्हणून काय नाही हे का, आपण पण गेलो पहिले एखाद दिवस. म्हणून माझा विचार आहे 2-4 दिवसात जाऊन यावं तिच्याकडे पण. चुलते मका बघा, बिगर पाण्याची मका ही बाजरी आपली तर बाजरी लय म्हणजे लय जोरात आली आहे. तुम्ही म्हणत असणार <laughs> निलेश भाऊ बोलतोय बिन आणि खातोय बिन. तर अशा बघा आठवणी शाळेतल्या. आम्ही काय करायचो शाळेत येताना नेमन गोळ्या असायच्या त्यावेळेस, नेमन गोळ्या शाळेत येताना खात यायचो बघा, पाठीव दप्तर अडकून. ती दिवस आठवलं. आणि दुपारची भाकरी बिन शिल्लक राहिलेली असायची जेवणातली, ती दिवस जर आठवलं ना लयच वेगळं फिलिंग होतं बघा, लय म्हणजे लय जबरदस्त. पाठीव असं दप्तर अडकवायचं, यायचं चालत चालत लंपाट खेळत, आय हाळ्या आवाज द्यायची, हाक मारायची आहे मोठ्यानं, अरे या गे पोरानं. बघा हे तळ किती भरलंय. अय तात्या, अरे काय करतोय तिकडं? कोंडू तात्या आलंय बघा, तो का ते तळ्याकडे जाऊन बसलं या, एकटंच बसले व्हिडिओ काढत. बघा एवढं पाणी साठलंय तळ्यात, बघितलं का? हो का, हे तळ्याचं बांध आहे इथं. ह्या तळ्यापासनं असं पाणी वर जातं बघा तिकडं. तळे भरलं नाही, 30% फक्त पाणी भरलंय, अजून काय एवढं पाणी भरलं नाही म्हणावं असं काय.
पाणी भरलं नाही. कोण ते आहे तिकडं, काय करतोय जाऊन बघूया आपण. एकटं झालं, त्याला म्हणलं जाऊ दोघं जण. मी घरामाग गेलो तोपर्यंत ती निघून आलं बघा इकडं. कोण तात्या पण येतं जातं सारखं बघा, भारी आहे स्वभाव तात्याचा. आय असल्यापासून येतं. आय होती त्यावेळेस पण आलतं, आईनं मटण केलं तात्याला, दोनदा आलतो. त्या आठवणी आल्या का खरंच असं म्हणजे मन भरून येतं एकदम असं. आठवण आठवण ही लई विचित्र आहे बघा. तात्या मला वाटतं बदकाचा फोटो काढते का माशाच काढते काय माहित. तर तुमच्याकडे आहे का पाऊस पाणी मित्रांनो? कसं चाललंय, काय चाललंय, बरं आहे का सगळ्यांचं? मजेत राहावा. आयुष्य एकदाच आहे, परत परत नाही बघा. आपण ह्या धर्तीचा पाहुणा माणूस आहे, एकदा की गेलो का संपलो. बघा, बिचारा इकडे बसला. लगा काय करतोय तिकडं? बसलोय हो, निवांत बसलोय. या ये गेला का इकडे? मलाच म्हणतोय तिकडे या. लय तळ्या काठाला गडी जाऊन निवांत बसलाय मोबाईलात काय करत. बाई तळ्या काठाला तुम्हाला मी पण चाललोय तळ्या काठाला, लय दिवस झालं गेलो नव्हतो. वरडत वरडत कसं आलंय भाऊजी? तळ इतकं जी म्हणजे खर्च फुल भरतं, पण पाऊसच नाही ह्या वेळेस बघा. नाही तात्या कुठला इथं डुबून गेला असता तात्या. लगा काय करा लागलाय तिथं?
काय इथं निवांत बसलो होतो, म्हणलं असं तळ्याच्या काठावर बसल्याने बरं वाटत.
हे तर व्हिडिओ काढत बसलाय गडी बघा, निवांत बसलाय आपला. मी म्हणतो तात्या कुठं गेला, तात्या कुठं गेला? तात्या एकटाच येऊन तळ्या काठाला बसलाय. चांगला अजून दगड बिगड हिरून बसलाय. मस्त दगड आहे, या दगडावर लहानपणी आम्ही बसायचो इकडं. तर असं आहे बघा मित्रांनो आपलं तलाव भरल्यानंतर लय भारी वाटतंय. मग तात्या कसं वाटतंय आपल्या गावाकडचा भाग?
लय मस्त, लय भारी.
होय, मस्त आहे वातावरण ना. तळ भरल्यानंतर तर लय भारी वाटतं बघा. पण तळच भरणं झालं या. भरल का तात्याच्या आशीर्वादानं तळ भरलं तर बरंच झालं. तर मित्रांनो आलोय बघा आता तळ्याकडं. आता मी अप्पर जरा करतो मज्जा गमती जरा करतो आपलं आणि जातो रिटर्न. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.